नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासंदर्भातली. शेतकरी कर्जमाफी, मालाला हमीभाव आदी मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाला मंगळवारपासून नागपूर वर्धा रोडवर आंदोलन सुरू केले गेले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शरद जोशी प्रस्थापित शेतकरी संघटना, बच्चू कडू प्रहार शेतकरी जनशक्ती, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, संभाजीराजे मित्र मंडळ, बहुजन वंचित तसेच विविध शेतकरी संघटनेकडून येवला तहसीलदार यांना निवेदन देऊन पाठिंबा देण्यात आला. यावेळी सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे.
आज या ठिकाणी येवले तालुक्यातील शेतकरी, शेतकरी संघटना, प्रहार, इतर पक्षाचे काही लोक, आम्ही सर्वजण मिळून मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे. नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळजवळ आठ दिवसापासून चालू होतं, चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं. तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज सहा वाजता बच्चूभाऊ कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प-, प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलावलं. पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्माननीय तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय तिथं त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते स-, शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही, कांद्याला हमी भाव रीतसर भाव मिळाला नाही, इतर पर-, प्रश्न सुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणार आहे आणि जर तो मार्ग सन्माननीय नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील, नाशिक जिल्ह्यातील, येवले तालुक्यातील, मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल, संघटना कोणती असेल, पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार, तो पाठिंबा द्यायसाठी या ठिकाणी आलेलो आहे.
नागपूर येथे मा माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जे जन आंदोलन उभं केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज येवल्यामध्ये सर्व शेतकरी संघटना असतील आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या आंदोलनाला आज पाठिंबा देत आहे. जर याच्या आंदोलनाची दर दाखल शासनाने जर घेतली नाही तर मात्र भविष्यात येवल्यामध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. आम्ही सर्व पक्षीय लोक मिळून हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा इशारा आहे.
शेतकरी संघटनांनी आणि सर्व पक्ष विरोधी पक्षांनी प्रहारच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याबद्दल तालुका प्रमुख या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सरकारलाही सांगू इच्छितो, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तोडगा नाही काढला, जसा उद्रेक नागपुरामध्ये ज- दिसला तसा उद्रेक उद्या विंचूर चौफुले येथे शेतकऱ्यांचा दिसेल, याची सर्व प्रशासनाने नोंद घ्यावी.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.